सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ पुस्तकार्थमध्ये आज एका छोट्या कवितेचं रेकॉर्डिंग आपण करतोय. त्याचं नाव आहे आता त्याची सवय झाली आहे. आता त्याची सवय झाली आहे. कसा रे अजूनही इतका पुस्तकात रमतोस, शब्दात त्याच्या अर्थात रममाण होतोस? अनाकलनीय वाटलं तरी आता त्याची सवय झाली आहे. मारुती लंकेत आकारानं मोठा होत गेला, मारुती लंकेत आकारानं मोठा होत गेला हे तेव्हा खूप खोटं वाटायचं. एरवी अगदी आमच्यातला असणारा वाटणारा तू स्टेजवर मोठा मोठा होत जातोस. आता त्याची सवय झाली आहे. तेव्हा एकदा म्हणलं होतं तुला मी, पक्का एकारलेला आहेस तू. तेव्हा चमकून माग बघितलेलं अजून लक्षात आहे. पण आता तुझी बहुआयामी तुलनेची मांडणी बघताना आश्चर्य वाटतं, पण आता त्याची सवय झाली आहे. तुझं लक्ष नाहीये हे माहीत असूनही आपण बोलत राहायचं आणि नंतर आपल्या स्वतःच्याच शब्दात तुझ्याकडून पकडलं जायचं, याचं अप्रूप वाटतं, पण आता त्याची सवय झाली आहे. धर्मांध आणि धार्मिक, धर्मांध आणि धार्मिक तत्व आणि तंत्र यातला फरक कळतो आणि वळतो तुला, मात्र भुलतोस अजूनही स्वतःच्या सुरांच्या आतल्या आवाजाला. तुझं हे असं आंतरविरोधी अंतर्नादी असणं, पण आता त्याची सवय झाली आहे. धर्मांध आणि धार्मिक तत्व आणि तंत्र यातला फरक कळतो आणि वळतोही तुला, मात्र भुलतोस अजूनही स्वतःच्या सुरांच्या आतल्या आवाजाला. तुझं हे असं आंतरविरोधी अंतर्नादी असणं, पण आता त्याची सवय झाली आहे. अगदी हरामखोर पक्का हटवादी, अगदी हरामखोर पक्का हटवादी हे तुझं रूप सदा सर्वदा दृगोच्चर आहे. आणि तरीही तुझा हा हळवेपणा आता त्याची सवय झाली आहे. कॉफी, पुस्तकं, शर्ट, जाकीट ही खरी तुझी व्यसनं आहेत. कॉफी, पुस्तकं, शर्ट, जाकीट ही तुझी खरी व्यसनं आहेत. तरीही तुझ्या माणसांचं तुला असणारं व्यसन न सुटणार आहे. कॉफी, पुस्तकं, शर्ट, जाकीट ही तुझी खरी व्यसनं आहेत. तरीही तुझ्या माणसांचं तुला असणारं व्यसन हे कधीही न सुटणार आहे. आता त्याची सवय झाली आहे. आता त्याची सवय झाली आहे. मनपूर्वक धन्यवाद. पुस्तकार्थ.